कदाचित जर मला आधी कोणी हे सांगितलं असतं तर मी माझी जर्नी खूप सोपी झाली असते आणि अ, मला खूप लवकर जॉब पण मिळाला असता. Hello guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात? I hope तुम्ही मजेत आहात. मीही मजेतच आहे. So let's start. तर I hope तुम्ही पार्ट वन पाहिला असेल, ज्याच्यामध्ये मी complete step by step guide केलं how to be your f how to get your first I T job, and त्याच्यामध्ये मी कंप्लीट रोड मॅप दिला आहे की तुम्ही काय करायला पाहिजे, कोणत्या स्किल्स शिकल्या पाहिजे, काय कोणतं सर्टिफिकेशन केलं पाहिजे किंवा अप्लाय कसं करायचं, रिझ्युमे कसा बनवायचा. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला complete step by step guide केला आहे. सो व्हिडिओ नक्की पहा, तोही व्हिडिओ नक्की पहा आणि हाही शेवटपर्यंत नक्की पहा. Let's start. तर अ, तर पहिली चूक मी केली होती ती होती की अ, सर्व काही शिकायचा प्रयत्न. सो काय होतं माहिती आहे का, ॲज अ फ्रेशर प्रत्येकाला असं वाटत असतं की मला लवकर जॉब मिळाला पाहिजे किंवा मला जॉब मिळाल्यानंतर मी हे करेन, ते करेन, माझी अर्निंग चालू होईल, then माझे हे प्लॅन्स एक्झिक्यूट होईल, ते होईल, एक्स वाय झेड. सो ते करू नका. तुम्ही सर्व काही शिकायचा प्रयत्न करू नका. एकाच टायमाला जावा पण शिकताय तुम्ही, एकाच टायमाला पायथॉन शिकताय किंवा एकाच टायमाला तुम्हाला डेव्हलपमेंट करायची आहे, टेस्टिंग करायची आहे, क्लाउड करायचे, ए आय करायचं, तर असं काहीच करू नका. जे तुम्हाला इम्पॉर्टंट वाटतं, जे तुम्हाला इंटरेस्ट आहे, जे तुम्ही अ, जे तुम ज्या ग- ज्या स्किलमध्ये तुम्हाला पॅशन आहे तेच करा. एकच चूज करा, जेणेकरून तुमची जर्नी आहे ती खूप इझी जाईल. कारण कसं होतं, दोन्ही तुम्ही ॲट अ टाईम शिकायला गेलात तर खूप कन्फ्युजन होतं. मी हे करू, ते करू, काय करू? आणि अशामध्ये ना मा फ्रस्ट्रेशन येतं. आणि महत्त्वाचं म्हणजे की असं होतं की यार, मला काहीच नाही येत आहे का? मी कुठे कमी पडतोय का? सेल्फ डाऊट्स, माणूस स्वतःवर विश्वास ठेवत नाही. त्यामुळे असं करू नका. दोन्ही एका वेळी शिकायला जाऊ नका. एकच एकच चूज करा. जर तुम्हाला डेव्हलपमेंटमध्ये इंटरेस्ट आहे तर डेव्हलपमेंटमध्येच करिअर करा. जर तुम्हाला डेव्हॉप्स पाहिजे असेल तर डेव्हॉप्समध्येच करा. आणि काय होतं माहिती आहे, तुम्ही जर आता सपोज तुम्ही डेव्हलपमेंट पण तुम्ही करताय, सायमल्टेनियसली टेस्टिंग पण करताय आणि रिझ्यूममध्ये तुम्ही दोन्ही पण केलं आहे, तर इंटरव्ह्यूच्या वेळेस तुम्हाला समजत नाही की मी आता कोणता स्टडी करू, टेस्टिंग करू, डेव्हलपमेंट करू की दोन्ही करू. आणि मग त्याच्यामध्ये अ, खूप म, तुमचा वेळही जातो आणि ज्यावेळेस इंटरव्ह्यू होतो त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की मला काय विचारेल इंटरव्ह्यू, डेव्हलपमेंटचं विचारेल का टेस्टिंगचं विचारेल, का मी हे करू की ते करू, ह्याच्यामध्ये खूप कन्फ्युजन होतं. त्यामुळे एकच शिका. जर तुम्हाला इंटरेस्ट ज्याच्यामध्ये आहे तेच करा. आणि काय होतं, आता तुम्ही डेव्हलपमेंटमध्ये इंटरेस्ट आहे आणि सपोज तुम्हाला टेस्टिंगमध्ये जॉब पण लागला, तर तुम्हाला पुढे जाऊन ते काम करण्यात इंटरेस्ट नाही येणार. सो प्लीज तुम्ही एकच कोणती तर एकच स्किल निवडा ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे आणि ज्याच्यामध्ये तुम्ही बेटर आहात, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे तेच करा. सो आणि काय होतं माहिती आहे का, ॲज अ फ्रेशर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या एक्स वाय झेड फ्रेंडला खूप छान जॉब लागला आहे, त्याला खूप छान पॅकेज मिळालं आहे ह्या स्किलमुळेच, तर मी पण हे करू. तर असं करू नका. तुम्ही ज्याच्यात बेटर आहात, तुम्ही ज्याच्यात परफेक्ट आहात, ज्याच्यातमध्ये तुम्हाला वाटतं की हां, मी ह्याच्यामध्ये करू शकतो, तेच करा. आणि तुम्हाला कोणासोबत कंपेअर करू नका. त्याची जर्नी वेगळी आहे, तुमची जर्नी वेगळी आहे, त्याचं टॅलेंट वेगळं आहे, तुमचं टॅलेंट वेगळं आहे. सो असं करू नका. एकच मिस्टेक. तर सेकंड मिस्टेक जी मी केली आहे ते की ओन्ली सर्टिफिकेशन, फक्त सर्टिफिकेशन करायचं, कोर्सेस करायचे, but actual implementation, practic practical practice काहीच करायचं नाही. ही सेकंड मिस्टेक मी केली होती. सो तुम्ही ते करू नका. कारण काय होतं, तुम्हाला असं वाटतं की हां, हे सर्टिफिकेशन केलं तर जॉब मिळेल किंवा तुमचा रिझ्युमे स्ट्रॉंग बनेल. हां, I I agree की सर्टिफिकेशन केल्यानंतर रिझ्युमे स्ट्रॉंग होतो, पण असं असं काही नाही आहे की तुम्ही सर्टिफिकेशन केलंच पाहिजे. Without certification also you will get a job. So ते करू नका. ठीक आहे, तुम्ही आता सपोज तुम्ही एक कोर्स करत आहात आणि तुम्ही त्याचं तुम्ही ते कंटिन्यूस करताय, त्याच्याबद्दल तुम्हाला थेरॉटिकल येतं भरपूर आणि तुम्ही कोर्सेस कोर्स कंप्लीट केला आहे, पण तुम्ही त्याच्यावर प्रॅक्टिस नाही केली, प्रॅक्टिकल नाही केलं त्याच्यावर, तर तर त्या कोर्सचा काहीच उपयोग नाही आहे. तो कोर्स करूच नका. मेन म्हणजे तुम्ही सर्टिफिकेशनकडे जाऊच नका आणि खरंच तुम्हाला करायचे तर प्रॅक्टिकल करा, प्रॅक्टिस करा, तरच ते उपयोगीचं आहे. जर ते ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही त्याच्यावर हां प्रॅक्टिस करताय, प्रॅक्टिकल्स करतायत, जे तुमच्या क्लासेसमध्ये सांगितलं आहे, जे होमवर्क दिला आहे, जे तुम्हाला सांगितलं आहे करायला, ते तुम्ही करत नसेल तर काही उपयोग नाही त्या सर्टिफिकेशनचा. आणि कसं होतं, सुरुवातीला फ्रेशरला सर्टिफिकेशन कोणी विचारत नाही. केलं तर वेल अँड गुड, बट नाही केलं तर so that is also okay. Certification important आहे, तुमची स्किल इम्पॉर्टंट आहे, तुमची कम्युनिकेशन स्किल, तुमची स्किल, तुमच्या टेक्निकल नॉलेज. तुम्हाला सर्टिफिकेशन करायचं आहे तर तुम्ही फर्स्ट स्विच, ज्यावेळेस तुम्ही फ्रेशर म्हणून जॉईन करता, तुम्हाला त्या कंपनीमध्ये वेळ आहे किंवा तुम्ही बेंचवरती आहात किंवा तुम्हाला आता नेक्स्ट स्विच करायचं, तर त्यावेळेस तुम्ही सर्टिफिकेशन करा. That is also okay. Lesson I learn की हँड्स ऑन इम्पॉर्टंट आहे. हँड्स ऑन इम्पॉर्टंट असेल तरच तुम्हाला कंपनीमध्ये काम करायला इझी जाईल. नाहीतर तुम्ही फक्त थेरॉटिकल करून, तुम्हाला थेरॉटिकल कोणालाही जमतं, थेरॉटिकल आन्सर्स ही कोण थेरॉटिकलवर कोणी इंटरव्ह्यू क्रॅक करू शकतो, पण नंतर जॉब करताना खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात. कारण एक पॉईंट येतो, तुम्ही फ्रेशरवरून तुम्हाला एक्सपिरियन्स मिळतो आणि एक्सपिरियन्स मिळाल्यानंतर तुम्हाला ॲक्च्युअल कोडिंगवरती काम करावं लागतं, ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन करावं लागतं. त्यावेळेस तुमचं थेरॉटिकल नॉलेज इम्पॉ इम्प कामी येत नाही, तुमचं प्रॅक्टिकलच नॉलेज कामी येतं. सो तुम्ही ते करू नका. हँड्स ऑन करा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिकल्स करा, प्रोग्राम करा, बेसिकपासून स्टार्ट करा.
थोडं थोडं करा. सुरुवात ह्या छोट्या कन्सेप्टपासून करा, जसं की ऊप्स कन्सेप्ट आहे, ऊप्सपासून करा. Then array आहे, लिस्ट आहे, अशा कन्सेप्ट आहेत, तिथून सुरुवात करा आणि मग मोठी जंप घ्या. Start from the theory is good, but practical is more good than theory, so focus on more practical, focus on more hands on. Third third mistake I did is की अप्लाय करायला उशीर. ही I hope, मला वाटतं एटी पर्सेंट लोक ही मिस्टेक करतात. Not only fresher, जे लोक जॉब स्विच करत आहेत after gaining experience also, they are also doing this, not applying. हां, I understand की ठीक आहे, अप्लाय केला आणि आपल्याला एखादी अपॉर्च्युनिटी आली आणि आपण आपण प्रिपरेशन करत नसेल, केलंच नस आप जर आपलं प्रिपरेशनच नसेल तर आपला तो कॉल मिस होतो. आपल्याला परत त्या कंपनीचा कॉल येत नाही next six month. Understand, I completely understand that, but तुम्ही तर प्रत्येकाला असं वाटत असतं की हां, माझा एवढा स्टडी झालेला नाही आहे किंवा माझा एवढा स्टडी झाल्यानंतरच मी अप्लाय करेन आणि मगच मी इंटरव्ह्यू देईल. तर असं करू नका. अप्लाय चालू करा. जर तुमचा फिफ्टी पर्सेंट स्टडी झाला आहे, सेवन्टी पर्सेंट झाला आहे, तरी that is okay. Start applying for the job. कारण कधी कधी कसं होतं की अप्लाय केलं आणि आपल्याला एखादा कॉल आला आणि आपला एखादा इंटरव्ह्यूही झाला, तर आपल्याला समजतं की आपण कुठे कमी आहेत, आपल्या लॅगिंग कुठे आहे, अजून आपण कुठे इम्प्रूव्हमेंट केले पाहिजे, आपल्याला हे येत नाही, आपल्याला ते येत नाही आहे. तर त्या मिस्टेक्ससुद्धा आपल्याला कळून जातात फर्स्ट एक दोन इंटरव्ह्यूमध्ये. तर अप्लाय करायला विसरू नका आणि परफेक्ट परफेक्ट होण्याची वाट बघू नका. परफेक्ट आपण कधीच होत नाही, कारण प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये प्रत्येक नवीन नवीन एक्सपिरियन्स असतात. रिपीटेड क्वेश्चन्स खूप कमी इंटरव्ह्यूजमध्ये घेतले जातात, कारण प्रत्येकाची जॉब रिक्वायरमेंट वेगळी असते आणि रिपीटेड क्वेश्चन्स असतात ते कॉमनच असतात. त्यामुळे ती चूक करू नका. अप्लाय करा. तर तुमचा thirty percent, fifty percent, seventy percent जरी स्टडी झाला आहे तरी अप्लाय करा. कारण अप्लाय जर केलं आणि तुम्ही इंटरव्ह्यू देत गेले तर तुम्हाला अजून एक्सपिरियन्स येईल इंटरव्ह्यूचा, कशा टाईपचे क्वेश्चन्स असतात, अजून काय प्रिपेअर केलं पाहिजे, अजून आपण कुठे कमी पडतोय, अजून आपल्याला काय इम्प्रूव्हमेंट केलं पाहिजे. तर हे सगळं आपल्याला ते इंटरव्ह्यू दिल्यानंतरच समजणार आहे. सो अप्लाय करायला विसरू नका. डेली अप्लाय करा. एक एक इंटरव्ह्यू फेल जर होईल, दोन होईल, तीन होईल, चौथा जर इंटरव्ह्यू तुमचाच असेल ना, तो तुमचा जॉब कॉल असेल ना, so start applying for the job. आणि ॲज अ फ्रेशर सुरुवातीला कॉल्स येत नाहीत, I understand. मलाही कॉल्स येत नव्हते सुरुवातीला. खूप दिवस लागले मला कॉल यायला, एक दोन महिने, तीन महिने, I don't know की किती महिने लागले. खूप महिने लागले मला जॉब पहि फर्स्ट जॉब मिळायला, कारण ॲज अ फ्रेशर्स कॉल्स येत नाहीत. खूप कमी, rare, five percent, ten percent अशा नोकरी थ्रू कॉल्स येत होते मला त्यावेळेस. तर मे बी मी माझा रिझ्युमे ओके नसेल किंवा मी काहीतरी मिस्टेक करत असेल किंवा मी डेली अप्लाय करत नसेल, तेही मिस्टेक असू शकते. कारण अप्लाय नाही केलं डेली तर आपला रिझ्युमे खाली जातो आणि आपला रिझ्युमे वरती येत नाही, त्यामुळे एच आर आपला रिझ्युमे पाहत नाही. सो डेली अप्लाय केलं पाहिजे. अप्लाय करा, डेली अप्लाय करा, डेली स्टडी करा, डेली प्रॅक्टिस करा, डेली कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह करा आणि स्वतःसाठी स्वतःसाठी काम करा आणि जॉबचं बर्डन घेऊ नका. जॉब हा मिळणारच आहे. तुम्हाला स्वतःला कमी समजू नका कधी, कारण तुमच्या तुम्ही इथंपर्यंत आलाय, तुमच्याकडे काहीतरी आहे, तुमच्यात काहीतरी स्किल्स आहेत, म्हणूनच तुम्ही आत्ता इथेपर्यंत आले आहेत आणि खूप लवकरच तुम्हाला तुमच्या तुमचे जे ड्रीम्स आहेत तुम्हाला ते तुम्ही तिथंपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळं गिव्हअप करू नका. आणि फ्रेशर असल्यामुळं थोडंसं वेळ लागतो वेळ लागतो बट ठीक आहे, take your time. किंवा तुमचे फ्रेंड्स असेल त्यांना इंटरव्ह्यू घ्यायला सांगा. मॉक इंटरव्ह्यू आपण ट्राय करू शकतोच ना. मॉक इंटरव्ह्यू घ्या, तुम्ही रेकॉर्ड करा स्वतःला की तुम्ही कुठे काय कसं बोलताय, तुम्ही काय बोललं पाहिजे, कसे इम्प्रूव्हमेंट अजून केल्या पाहिजे, तुमच्या कम्युनिकेशनमध्ये काय गॅप आहे, हे तुम्ही अजून हे पण तुम्ही अनालाइज करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर please like, share and subscribe. आणि ऑल्सो इम्पॉर्टंट की हा व्हिडिओ जे लोक जॉबसाठी सफर करतायत त्यांना शेअर करा किंवा ज्यांना जे आता आय टीमध्ये फ्रेशर्स म्हणून अप्लाय करतायत जॉब त्यांनाही शेअर करा, कारण ज्या मिस्टेक्स मी केल्या आहेत त्या तुम्ही नको करायला, म्हणूनच हा मी मी व्हिडिओ बनवला आहे. So thank you. Okay, bye.